हॅलो, नमस्ते, कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आजचा व्हिडिओ हा एक अवेअरनेस व्हिडिओ आहे, त्यामुळे हा जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, का म्हणजे खूप महत्त्वाचं आहे आणि नुकतीच घडलेली घटना आहे म्हणून सांगतीये. माझे मैत्रिणीच्या एक ओळखीच्या मैत्रिणी म्हणा हरकत नाही, मैत्रिणीची मैत्रीण, नवरा तिचा गेल्यावर एकुलता एक मुलगा तिला अतिशय प्रेमानं लाडानं मोठा केलेला, तो पण व्यवस्थित शिकला, इंजिनियर झाला आणि आता कॅनडात का कुठेतरी आहे. मिस्टर गेल्यावर ही काय म्हणाली, मला आता कुठे काय सगळं सांभाळता येते, सगळं काही हेचच आहे, म्हणून त्याला सांगितलं आणि तो पण आला. इथलं सगळं त्यांचं काय प्रॉपर्टी होती ती सगळी विकली आणि तिलाही घेऊन गेला तो विदेशात. तिथे गेल्यावर हिला तिथे मुख्य म्हणजे वेळ जाईना, भाषा येईना, सुनेचा आणि तिचं बिलकुल पटेना. सून हिला सगळं करायला लावायची पण खायला प्यायला सुद्धा देत नव्हती म्हणे व्यवस्थितपणे. तिनं सांगितलेलं मैत्रिणीला फोनवर सांगते, एक दिवस म्हणे एक नारळ घेऊन आले आणि उकडीचे मोदक करा आई म्हणाली. हिनं केले नाही, एकूण सात मोदक झाले म्हणे, बहुतेक नारळ छोटा असेल म्हणून असेल, सात मोदक झाले. ते ह्या बाईला खायला त्यातला एकही मोदक मिळाला नाही. सुनेनं दोन मोदक नवऱ्याला वाढले म्हणे आणि पाच स्वतः खाऊन टाकले, किंवा त्यातला एक तरी सासूला ठेवली असती का नाही, किंवा केले तिना तिला असू देत म्हणून नाही. असं म्हणजे तिला ओव्हरऑलच जे तिथे वेळ जाईना, आजूबाजूला जायचं बोलायचं म्हणजे तिथे काही आपल्यासारखी परिस्थिती नाही आहे. सगळेजण कामाला जातात, पुरुष असो स्त्री असो कोणी, त्यामुळे कोणीही नसते. हिला भाषा येत नाही आहे, त्यामुळे बाहेर जाता येईना. मुलाला सांगितलं की मुलगा केव्हाही कामात बिझी आहे, मुलगा पण काही लक्ष देईना. साधं ही म्हणत होती, ही पूर्वी इथे असताना म्हणे काय केसांना डाय लावायची, आता काही सगळेच लावतात की पांढरे झाले की चांगलं दिसेना म्हणून.
किती वेळेला सुनेला आणि मुलाला सांगितलं म्हणे आणून द्या, बिलकुल आणलेले नाही. त्यामुळे म्हणाली माझे केससुद्धा सगळे पांढरे दिसतात, त्यामुळे मला आता इथे राहायचं नाही, मला काहीतरी करून तिथे घेऊन या, मला कुठेही वृद्धाश्रमात ठेवा, कुठेही ठेवा, मी कुठेही राहायला तयार आहे, काम करायला तयार आहे माझं मी का म्हणजे घरदार सगळं विकून झालेलं आहे, त्यामुळे तिचं स्वतःचं काहीच नाही आहे, त्यामुळे मला तिथे बोलवून घ्या असं ती सारखं फोन करते. पण हे बघा, ती आहे तिथे तिचे मुलाकडे, तिराईक त्यांना तिला कसं घेणार इकडे बोलवून. मग माझे मैत्रिणींना त्या बाईचा भाऊ आहे म्हणे, म्हणजे ते मुलाचा मामा, त्याला सांगितले असं असं ती फोन करतीये सारखं हे बघ म्हणून. मग त्यानं एक दिवस फोन केला तिला, त्यालाही सगळं सांगितलं तिनं हेच सगळं तिथले त्रासाचा विषय अमुक तमुक वगैरे. मग भाऊ म्हणाला म्हणे आता कोणाचं तरी लग्न आहे त्यांचे एक दोन तीन महिन्यांना, तेव्हा लग्नाला बोलवतो, लग्नाला म्हणून ये, मग तुझी इथे व्यवस्था करूया असं तिचे भावानं तिला सांगितले. हे बघा, अशा वेळी ती तिचे मुलाच्या जवळ आहे, मुलाजवळ असताना मैत्रीण म्हणा आणि कोणी कसं बोलवून घेऊ शकते, नाहीये, शक्य नाही, जबाबदारी कोण घेणार आहे, असं होते का नाही. त्यामुळे ह्यातनं आपण काय शिकायचं आहे तर मला आज बोलायचं आहे. हे बघा, आपले नंतर आपलं जे काही आहे तर सगळं आपले मुलांचंच आहे. नो डाऊट तुम्हाला पेन्शन वगैरे असली की शेवटच्या क्षणापर्यंत मिळत असते, नाही तुमची प्रॉपर्टी असेल, घर असेल, शेती असेल, काही असेल, हे सगळं मुलांचंच आहे. आपल्यानंतर माहीत आहे कोणी कायमचं नाही आहे, आपण एक ना एक दिवस हे जग सोडून जाणार आहे, हे सत्य आहे, कटू सत्य आहे. हे कटू सत्य असलं तरी आधीच सगळं मुलांना देऊन टाकलं ते काय होणार. आज आता बघा, तिनं विकायचं नव्हतं ते ती इथे राहिली असती, शेतीवाडी होती तिचं तिला करून राहता आलं असताना किंवा कोणाला करायला देऊन म्हणा. आज आता विश्रा वृद्धाश्रमात वगैरे जाऊन राहायची वेळ आली नसती तिला. त्यामुळे हा विचार आपण करायला पाहिजे. म्हणून मला अवेअरनेस व्हिडिओ म्हणून हा करायचा. सगळी मुलं अशी असतात असं नाहीये, सगळ्या सुना अशा असतात असंही मला म्हणायचं नाहीये, पण हे बघा कोण कसं आहे आपल्याला कळते का नाही. त्यामुळे आपण आपल्यानंतर त्यांचं तुम्ही हवं ते विल करून ठेवा, सगळं करा आपल्यानंतर, पण आपण असताना सर्व काही त्यांना देऊन आपण रिकामं व्हायचं हे योग्य नाही. नो डाऊट तुमची मुलं, नातवंड, सुना आले वेळा द्या, काय हवं तर कपडे द्यायचे कपडे घेऊन द्या, पैसे द्यायचे पैसे हातात द्या, काही भरपूर करा. हो, प्रत्येकाला वाटते आपण आपले मुलाबाळांना द्यावं आणि आपल्यानंतर त्यांचंच आहे, हे काही काही खोटं नाही आहे, त्यांचंच आपल्यानंतर त्यांचंच आहे सगळं. तरी आपण असताना सर्व काही त्यांचे नावावर करून दिलं तर काय होते? ह्या बाईची अवस्था आपण बघितली तसं होते. तर विदेशात जाऊन बसलेल्या आहेत, हिला तिथे बिलकुलच का म्हणजे तिथलं सगळंच वेगळं आहे ना, राहणीमान तर हे सगळं वेगळं आहे, त्यामुळे इथल्यासारखं नाही. इथे आपण कुठे बाहेर जातो, देवळात जातो, गप्पा मारतो, तिथे तसलं काही नाही आहे, त्यामुळे तिला वेळ जात नाही. आणि जेवण खाण म्हणा तर हे ते ते खूप फरक पडतो, तिथे काय मिळते, कसं करतात, हे सगळे खूप फरक आहे आपल्या इथलं आणि तिथलं. नो डाऊट आपली मुलं यंग असतात, ती लगेच ॲडजस्ट होतात, पण आपल्याला तेवढे लवकर ॲडजस्ट होता येते का? नाही. म्हणून मला वाटलं आज आपण फिफ्टी प्लसचे लोकांसाठी एक अवेअरनेस व्हिडिओ म्हणून करूया. हे बघा, सांगायचं काम आपलं, शेवटी त्यांचा ते निर्णय घ्यायचा. आणि मी सांगितल्यासारखं सगळे मुलं वाईट असतात असं नाही आहे, किंवा सगळ्या सुना वाईट असतात असं नाही आहे. आणि कित्येक वेळा वय झाल्यावर माणसाला काय वाटते, आता आपला काही उपयोग नाही, आता आपल्याकडे कोणी लक्ष देत नाही, आता आपल्याकडे कोणी आपल्याशी बोलत नाही, असं आपल्या इकडे असलेल्या लोकांनाही वाटते. आणि हे तर तिकडे गेल्यावर तिथे कोण, आणि ह्या बाईला इंग्लिश येत नाही, भाषा कुठलीच येत नाही आपल्या भाषेशिवाय, ती तिथे बोलणार आहे कोणाशी, आणि तिथे असं आपल्यासारखं भेटायचं, बोलायची वगैरे पद्धत नाही आहे. का म्हणजे प्रत्येकजण बिझी असतो, प्रत्येक स्त्री पण तिथली बाहेर कामाला जातीये, पुरुष कसं मिळवतात तसंच स्त्रिया पण बाहेर जातात, कामाला जातात, मिळवतात. आपल्यासारखं असं घरात राहायचं वगैरे तिथे पद्धत नाही आहे. त्यामुळे काय होते हे माणसांना एकटं एकटं पटते. मला असं नाही वाटत तिचा मुलगा चुकत असेल किंवा सून चुकत असेल असं. चूक कोणाची का असे ना, पण हिनं मात्र आता मोठी चूक केलेली आहे. आपलं सर्व काही मुलाला नो डाऊट एकुलता एक मुलगा म्हणून तिला वाटलं त्याच्या नावावर करून दिला. आणि तो म्हणाला मी काही इथे राहणार नाहीये, मी कायमचा अमेरिकेतच राहणार, म्हणून त्यांना हे सगळं मग कुठे येऊन सगळे याची हे करायचं म्हणून त्यानं सगळं विकलं, सगळं हे करून तो गेलेला आहे. त्याची चूक असेल असं म्हणत नाही, त्याचे दृष्टीनं तो बरोबर असेल, पण हिला आत्ता तेव्हा ती काय झालं तिला एकदम इमोशन्स म्हणा, भावनांचे भरीत पडून म्हणा, तिनं सगळं काही त्याचे नावावर करून दिली आणि आज तिला पश्चाताप होतो. ती तिथे राहू शकत नाही असं तिला वाटते. शक्यच नाही मला राहणं, मला काहीही करा, मला इंडियात घ्या आणि मला वृद्धाश्रमात का होईना ठेवा तिथे म्हणतीये. त्यामुळे अशी परिस्थिती कोणावरही येऊ नये म्हणून मी हा अवेअरनेस व्हिडिओ म्हणून केलेला आहे. जास्तीत जास्त लोकांना हा शेअर करा, का म्हणजे जाणीव असू देत. पुढे प्रत्येकाचा आपला आपला इच्छा आहे, काही करणं नाही, it depends on them. Have a good day.